नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत रामतीर्थ. रामतीर्थमधील हे महादेव मंदिर आणि महादेव मंदिर म्हटले की तिथे नंदी. आम्ही बालपणी ऐकत होतो की हा नंदी उठणार, मोठा होणार आणि ना रामतीर्थाचं पाणी पिणार आणि नंतर जग बुडवणार. अजून तर तसं काही झालं नाही. नंदी अजून त्याच डौलात अजून ऐटीत बसलेला आहे. आणि ही नंदीच्या समोरची आमची महादेव, हर हर महादेव, जो देव का देव म्हणतात ना महादेव, ती महादेवांची मूर्ती अतिशय सुबक अशी ही मूर्ती पाहायला तुम्हाला खूप मनतृप्त होईल, डोळे भरून येतील. महाशिवरात्री दिवशी ना इथे खूप मोठी यात्रा असते. आता महाशिवरात्र होऊन गेलेली आहे. तुम्हाला यायचं झालं तर कोल्हापूरमधून तुम्ही आजरा आणि आजऱ्यामधून एक तीन किलोमीटरला हे रामतीर्थ म्हणून प्रस प्रसिद्ध ठिकाण आहे, तीर्थक्षेत्र आहे. हा जो नदीचा परिसर असतो ना, हा पावसाळ्यामध्ये जर तुम्ही पाहिला तर अतिशय स्पीडमध्ये इतकं जात असताना पाणी की तिथे उभारणं अवघड. आणि हे आहे आपल्या रामतीर्थाच्या जे रामतीर्थ मंदिर आहे, रामाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूचा हा परिसर. इथे हे आता पर्यटकासाठी उभा करण्यासाठी आलेलं जे पूल आहे त्या पुलावरून पुराचं पाणी पाहण्यासाठी केलं जाते. तर इतकं धाडस पण होत नाही पावसाळ्यामध्ये की तिथे जाऊन कोणीतरी पाहावं. आता थोडीशी नदी सुकलेली आहे, कारण मार्च महिना आहे म्हटल्यावर पाणी कमीच आहे म्हणायला काही हरकत नाही. आणि हे आपले राम मंदिर. राम पंचवटीला जाताना इथूनच या आजरा तीर्थक्षेत्रावरूनच गेलेले आहेत असं सांगण्यात येतं. श्रीरामांचं प्रस्थान याच मार्गे झालेलं होतं आणि इथे त्यांची एक दिवस वस्ती पण झालेली आहे असं आपल्याला ऐकण्यात येतं. आणि त्याच कारणास्तव रामतीर्थ हे नाव पुढे प्रसिद्ध झाले. अतिशय सुबक अशा मूर्त्या येथे पाहायला मिळतील, ज्या प्राचीन आहेत, खूपच प्राचीन आहेत म्हणायला काही हरकत नाही. त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर मंदिरामध्येच ही श्री बजरंगाची, हनुमानाची अतिशय सुंदर मूर्ती आणि त्या बाजूला हे मंदिर आहे. फक्त श्रीरामांच्या मंदिराच्या बाजूलाच हे हनुमान मंदिर, जिथे असुराचा वध करत असलेली ही मूर्ती आहे श्री मारुती रायांची. अतिशय उत्कृष्ट असं कोरीवकाम आणि हे ते मंदिर जे आपण मारुती मंदिर म्हणतो ना, तेच हे मंदिर आहे. आणि या मंदिराच्या थोड्याशा वरच्या बाजूला जर गेला ना तर तुम्हाला तिथे दत्त मंदिर भेटेल, म्हणजे विष्णू अवतार, कुर्मा अवतार आहे ना, तो कुर्मा अवतार भेटेल. आणि त्या कुर्मामध्ये बरेच अस्त्रशस्त्र घेतलेले असं कुर्म चित्र आपल्याला या मंदिरामध्ये पाहिजे. आणि हे आहे शिवाची मूर्ती, शिवमूर्ती, हर हर महादेव शंकरांची मूर्ती, जे आपल्या इथल्याच एका कारागिराने ही बनवलेली मूर्ती आहे. अतिशय उत्कृष्ट अशी मूर्ती बनवलेली आहे त्याने. तुम्हाला जे सांगितलं होतं की इथे तुम्हाला कुर्मावतार पाहायला मिळते, तर कुर्मावतारामध्ये जे शिवलिंग आहे त्याच्या या कासवाच्या हातामध्ये, पायामध्ये सगळीकडे तुम्हाला शस्त्र पाहायला मिळते. म्हणजे अतिशय वेगळी मूर्ती पाहायला मिळेल. त्याच्याच बाजूला हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे जे तुम्ही पाहू शकताय. आणि आता हे जे तुम्ही दृश्य पाहताय ते रामतीर्थ परिसर जो आहे तो परिसर अतिशय बघण्यासारखा आहे. निसर्गाच्या सान्निध्यात नटलेलं असं तीर्थ म्हणजे रामतीर्थ म्हणता येईल. आपल्या आजरेकरांनीच आपल्या फंडातून म्हणा किंवा सरकारी फंडातून क गट पर्यटन स्थळ मिळवल्यानंतर हे बाग बगीचा असा केलेला आहे. आणि हा मी काही कामं नाही, नुसता एन्जॉय करणे, लोंबकळणे. माकडाची आपण म्हणतो ना की माणूस माकडापासून झाला आहे, तर त्याचा एक छोटासा अनुभव म्हणून मी हे करत आहे. अतिशय मजा येते, बालपण आठवतं. तुम्ही पण नक्की भेट द्या या आमच्या तीर्थक्षेत्राला, रामतीर्थाला.